नमस्कार, Satya Parichitमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. प्रभाग क्रमांक 16मध्ये आज भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पैसे वाटप करताना रंगेहात पकडलाय. मतदारांना हे एका ज्वेलर्सच्या दुकानामध्ये येऊन त्या ठिकाणी पैसे वाटप करण्याच्या आरोपामध्ये शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांना पकडलेलं आहे. प्रभाग क्रमांक 16चे भाजपचे उमेदवार अनिता पाटील यांच्या परिवारातील सदस्य या माझ्यासोबत आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमकं त्या ठिकाणी काय झालं, काय प्रकार घडला. ताई, काय सांगाल, त्या ठिकाणी आज तुम्ही आरोप करतायत की शिवसेनेचे कार्यकर्ते आलेले आणि त्यांनी पैसे वाटप केले, नेमकं काय प्रकरण आहे?
ॲक्च्युली आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते आणि दोन चार लोक आम्ही होतो. आम्ही आमच्या कार्यालयामध्ये बसलेलो होतो. 5 वाजता आमचा प्रचार बंद झाला. जो लिगल सगळ्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करून आम्ही आमचा 5 वाजता प्रचार बंद केला. आम्हाला आमची मुलं अशी राऊंडअपवरती होते, कारण की काल पण आम्हाला संशय आला की राजू भोईरची गाडी पैसे घेऊन एरियामध्ये फिरते वगैरे, आमचा डाऊट होता. आमचे मुलं, आमचे सगळे कार्यकर्ते राऊंडअपला होते. तितक्यात मला एक 8 वाजून बरोबर 58 मिनिटांनी मला आमचे जे ऑफिसचे स्टाफ आहे, आमचे कार्यकर्ते आहेत हर्षद गवळी यांचा कॉल आला. त्या मुलाचा कॉल आला. त्यांनी सांगितलं की वहिनी, इथे आहेत ना रिया म्हात्रेच्या ऑफिसमधून त्यांचे जे कार्यकर्ते नेहा पाटील, ऋतुजा दळवी आणि तिची मुलगी आहे रियाची इशिता, त्या सारख्या पिशवी घेऊन आणि रियाताई पण तिथे बाहेर उभ्या आहेत आणि सारख्या ते लोक ये जा ज्वेलरच्या दुकानात ये जा करतायत, परत त्यांच्या ऑफिसमध्ये पिशव्या आणतात आणि महिलांची लाईन लागलेली आहे. वारंवार दोन दोन तीन तीन महिला सारख्या आतमध्ये जातात. नक्की काय प्रकार, आम्हाला डाऊट येतोय. तर आता एवढं तर कोण आपण मूर्ख नाही आहोत की इलेक्शनचा माहोल आहे आणि आतमध्ये सारखा ये जा जर बायकांचा चाललाय, मग नक्की काय मॅटर. तर आम्ही लगेच आमची टीम घेऊन गाडी, आमची गाडी म्हणजे आमची टीम, आम्ही सगळे लोक तिथे पोहोचलो गाडी घेऊन. आम्ही तिथे पोहोचताच त्यांचे कार्यकर्ते सगळे होते, मनोज साळुंके, राजीव सिंग, अजून दोन चार त्यांचे आकाश वानखडे, हे सगळे पदाधिकारी यांची तिथे पहारा देत होते, तिकडे वॉच ठेवत होते. आम्हाला बघताच ते लोक सगळे वेगवेगळ्या दिशेला पळाले. ते पळताच तिथून आम्हाला डाऊट आला. आम्ही दुकानात आतमध्ये एंट्री मारली. दुकानाला विचारलं की बाबा, तू काय करतोय? त्यांनी उडून लावला, बोलते ताई कुछ नहीं है, बोलते ऐसा वैसा, वो तो बैठने आई थी. आम्ही विचारलंच नाही त्याला, फक्त काय करतोय विचारलं. त्यांनी आधीच चालू आला की त्यांची बायका फक्त बसलेल्या होत्या, आम्ही काय केलंच नाही, हे नाही. त्यांनी बोललो, बाबा काय असेल तर खरंच सांग, उगाच उगाच पोलीस येईल आणि तुझा मुलं जप्त करेल सगळं. आम्ही डाऊट आला, तो खोटं बोलायला हात बी जोडायला लागला. आम्हाला समजलं की हा घाबरलाय. आम्ही पोलिसांना बोलवलं. पोलिसांना बोलता आम्ही बाहेर उभे होतो. आम्ही त्याला सांगितलं दुकान बंद कर आणि 2 दिवस दुकान खोलायचं नाही. तो मान्य पण झाला की बोलते हा, आम्ही 2 दिवस दुकान खोलणार नाही. आम्हाला अजून डाऊट आला की नक्की काहीतरी इकडे पाणी मुरतंय. आम्ही बाहेर उभे राहिलो, तो दुकान बंद करेना. आम्हाला समजत नाही काय नक्की. त्यातली आमच्या माझी नणंद होती सोनल चव्हाण म्हणून, तिने पटकन आतल्या साईडला लक्ष घातलं दुकानमध्ये. तर तो ज्वेलरच्या दुकानामध्ये एक चोरचा हे असतो, चोर दरवाजा असतो जिथे आतमध्ये त्यांचे दागिने असतात ठेवलेले. तिथून एक बाईने वाकून बघितलं पटकन. तिला डाऊट आला की दुकान बंद करायला घेतलं, ती बाई बाहेर का येत नाही. ही आतमध्ये घुसली. हिला घुसता बघताच ही आतमध्ये गेला. ती बाई मफलर सोबत, शिंदे गटाचं जे चिन्ह होतं, शिंदे शिवसेनेचा मफलर सोबत त्या बाईच्या हातामध्ये एक मोठा पाऊच होता आणि एक पिशवी भरलेली पैशाची पिशवी होती पूर्ण.
आम्ही तिला बोललो दाखव, ती दाखवत नव्हती, काय नाही काय नाही काय नाही. आणि आम्हाला माहिती आहे की ती ऋतुजा दळवी आहे, तिची कट्टर राईट हँड आहे रिया म्हात्रेची, आम्हाला माहिती आहे. तो कार्यालय राजू भोईर, परशुराम म्हात्रे, रिया म्हात्रे आणि भावना भोईरचा होता. आम्हाला हे पण माहिती आहे बाजूला कार्यालय आणि बाजूला मुलं हिची जर कार्यकर्ता काहीतरी गडबड आहे. आम्हाला संशय होता, आम्ही तिचा पिशवी खेचली, आम्ही ती देत नव्हती, आम्ही ती पिशवी खेचली. आम्ही ज्या पिशवी खेचली ना तेव्हा आम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण व्हाईट एनव्हलपमध्ये पूर्ण ते गड्ड्या भेटल्या. 10-10 हजारच्या गड्ड्या होत्या, 200-200च्या वेगळ्या गड्ड्या होत्या. म्हणजे हे सगळं आम्हाला एनव्हलपमध्ये भेटलं. आम्ही भेटताच आम्ही पोलिसांना बोलवलं, पोलिसांना तक्रार दिली रीतसर, त्यांनी चौकशी करून त्यांच्या हातामध्ये त्यांना सोपवलेलं आहे. आता नक्की हे काय प्रकरण आहे काय आम्हाला समजत नाही, कारण की काल सुद्धा पेणकरपाड्यामध्ये एक घटना घडली. राजू भोईरची गाडी, परशुराम म्हात्रेची गाडी बीडी सगळे म्हणजे परशुराम म्हात्रेच्या बंगल्यामध्ये आतमध्ये शिरल्या, सगळे त्यांचे कार्यकर्ते, सगळे पब्लिक होती. नक्की काय त्यांचं चाललेलं आपल्याला माहिती नाही. आम्हाला डाऊट आला, आम्ही लोकांनी पोलिसांना कंप्लेंट पण केली. पोलिसांना कंप्लेंट करताच पोलीस तिकडे पोहोचले. आम्ही त्यांना सांगितलं की राजू भोईरच्या परशुराम म्हात्रेच्या बंगल्यामध्ये एक ब्रिजा शिरली आहे, त्याच्यामुळे डाऊट आहे की त्यात पैसे आहेत, तुम्ही चेक करा. त्यांनी सांगितलं आम्ही चेक करतोय, चेक तुम्ही बाजूला व्हा. आम्ही बाजूला होत नव्हतो, त्यांनी आम्हाला धमकी दिली, बाजूला दांडाची मारेल. आम्ही त्यांचे रिस्पेक्ट करून, पोलिसांची रिस्पेक्ट करून आम्ही लोक बाजूला झालो. पण जसं बाजूला झालो तशा परस्पर मेन गेटनी पोलिसांनी ती ब्रिजा सोडली आणि ती ब्रिजा पळून गेली पटकन. जर तुमच्यामध्ये चोरी नव्हती तुम्ही तर मग ती चेक का नाही, पोलिसांनी चेक का नाही केली? आणि जर राजू भोईर आणि हे जे उमेदवार आहेत भावना भोईर आणि रिया म्हात्रे आणि परशुराम म्हात्रे, त्यांनी जर काहीच केलं नव्हतं मग ती गाडी तुम्ही पळवली का? एवढं करून पण नक्की पोलिसांवरती दबाव कोणाचा, माझा हा प्रश्न आहे की तुम्ही कोणाच्या दबावाखाली हे काम करताय? नक्की प्रताप सरनाईकच्या दबाव, मंत्री जे प्रताप सरनाईक आहेत त्यांच्या दबावाखाली चाललंय, म्हणजे तुमचे उमेदवार इथं काम करत नाही आणि पैसे वाटताय आणि हे तुमचे मंत्री तुम्हाला सपोर्ट पण करताय, म्हणजे हे नक्की आम्ही काय समजायचं? बाबा तुम्ही 5 वर्ष जर काम केला तर तुम्हाला पैसे वाटायची गरज लागणार नाही. आम्ही पण निवडणुका लढतोय, आम्ही ह्याच्यात कच्चे खूप जुने खिलाडी आहोत आम्ही लोक, आम्ही कच्चे खिलाडी नाही याच्यामध्ये. 25 वर्षापासून माझी सासू स्वतः राजकारणामध्ये आहे, नगरसेवकाच्या पदावरती आहे, मी समाजकारण करते गेल्या 8-9 वर्षापासून. पण हा घाणेरडा खेळ मी पहिल्यांदा पाहिलाय. मी अनेक निवडणुका बघितल्या, पण ही जी खालची पातळीला येऊन जे शिंदे शिवसेनेचे गटातील उमेदवार जो खेळ करतात पैसे वाटपाचा, हे खूप म्हणजे खूप निंदनीय आहे. मी असा खेळ खरंच अक्षरशः कधी पाहिला नाही. म्हणजे पैसे वाटतायत, पैशाचा खेळ लावलाय, तुम्ही कामं करा ना, तुम्ही उमेदवार म्हणून निवडून आलेला, तुम्ही कामं का करत नाही जनतेची? जनता तुम्हाला स्वतः कौल देईल जर तुम्ही कामं करत असाल तर. पण जर पैसे वाटायची गरज आली म्हणजे कुठं ना कुठे त्यांना माहिती आहे की तुम्हाला हार दिसलेली आहे, कारण की तुम्ही कामं नाही केली जनतेची.
आज या ठिकाणी जो प्रकार घडला त्यानंतर काशीमीरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे या ठिकाणी पोहोचले होते. त्यांची आणि भाजप पदाधिकाऱ्यांची बाचाबाची झाली. नेमकी कोणत्या गोष्टीवरून बाचाबाची झाली?
बाचाबाची बाचाबाची त्यांची या गोष्टीवरून झाली की त्या जो ज्वेलर्सचा भाव, जो ओनर आहे त्याचा भाव आहे, त्याच्या भावानी दिनेश म्हणून का योगेश का मला माहिती नाव त्याचं असं काहीतरी आहे, त्यांनी आमचे पदाधिकारी रणवीर बाजपेयी यांना कॉल केला की बाबा बीजेपीच्या माणसाने आम्हाला पकडलेलं आहे, माझ्या भावालाच पकडलेलं आहे, पण आमचं काय नाही त्याच्यामध्ये, हे सगळं रिया म्हात्रेंनी आणि ते परशुराम राजू भोईर भावना भोईरचे पैसे वाटत आपण दबाव आणला आमच्यावरती, म्हणून आम्हाला बसावं लागलं. ते लोक गावकरी आहेत आणि आमचं दुकान आम्ही लोक इथे पोटासाठी आम्ही कमवतो, त्या लोकांना दबाव आल्यामुळे आम्ही पैसे वाटतोय, आमच्या ह्याच्यात काय नाही, आम्हाला सोडवा, हे त्यांनी क्लिअर कट फोन करून त्याला सांगितलं आणि म्हणून तो रणवीर बाजपेयी तिथे पोहोचला. वाजपेयी तिथे पोहोचल्यानंतर रणवीर भाईच्या तिथे पोहोचले तेव्हा कांबळे साहेब त्याच्यावर भडकले की तुम्ही हे प्रश्न उत्तर त्यांना का करताय. म्हणजे जेव्हा आम्ही चौकशी करायचा प्रयत्न केला, रणवीर बाजपेयी जेव्हा चौकशी करायचा प्रयत्न केला त्यानंतर चौकशी करून दिली नाही, तेव्हा आम्ही सांगितलं की हा आम्ही त्याला बोलवलं नाही, रणवीर बाजपेयीला आम्ही नव्हता बोलवलं, त्या ज्वेलरच्या भावाने बोलवलं होतं. नो डाऊट कांबळे साहेबांचा याच्या आधी आम्हाला सहकार्य लाभलेला आहे, त्यांचा याच्यात काहीच नाही, पण बाकीचे पोलीस लोक कोणाच्या दबावाखाली काम करतात आमचा हा प्रश्न आहे.
ताई, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग 16मध्ये भाजपच्या नगरसेविका म्हणून कार्यरत आहात. हा प्रकार असा पहिल्यांदाच घडला आणि आज पोलिसांची जी भूमिका आहे ती कुठे ना कुठे संशयास्पद तुम्हाला वाटते का?
हो, नक्कीच. पोलिसांची भूमिका संशयास्पद अशी वाटते, कारण रात्रीचा पण एक प्रकार झालेला गाड्या पळवण्याचा, तिथे पण दोन पोलिसांनी आम्हाला सहकार्य केले नाही. उलट आमच्या पोरांना धमक्या दिल्या की तुम्हाला मारू म्हणून, बाजूला नाही झाले तर बाजूला पोरं झाली आणि गाड्या पळवून दिल्या ना. आज पण नक्कीच पैसे पकडले असताना सुद्धा पोलिसांची जी आम्हाला सहकार्याची भावना पाहिजे होती, सहकार्य पाहिजे होतं, पण ते आमच्याच लोकांवर उलट ओरडत होते, आमच्याच लोकांना बाजूला हटवत होते. म्हणजे नक्की पोलिसांची भूमिका संशयास्पद का आहे? त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का? इथले मंत्री 146चे मंत्री आहे त्यांचा दबाव आहे का? हे एक माझ्यासाठी कोडच आहे. त्याचं उत्तर नक्की काय आहे ते आता येणाऱ्या दिवसात कळणारच आहे.
त्या ठिकाणी ज्या शिवसेनेच्या कार्यकर्ता त्यांच्याकडून मारहाण झाल्याचा काही प्रकार घडला आहे, तर याच्या बाबतीत आता तुम्ही काय पुढे हे करताय?
आम्ही जेव्हा त्यांना पकडायचा प्रयत्न केला, पकडून पोलीस येत होते, त्यांना पकडायचा प्रयत्न केला, जेव्हा रिया म्हात्रेला पण समजलं पोलीस येतात, ती पिशवी घेऊन पळाली. आम्ही तिला पकडू शकत नव्हतो, म्हणजे पकडू शकलो नाही, पण तिच्या कार्यकर्त्याला पकडायचा प्रयत्न केला आम्ही. जेव्हा तिला कार्यकर्त्याच्या आतमध्ये तिला खोलीमध्ये पकडायचा प्रयत्न केला, तिने माझ्या नंदेच्या ओटीपोटात लाता मारल्या, पटकन आम्हाला धक्काबुक्की करायचा प्रयत्न केला, तरी पण आम्ही ऐकलं आणि तिला पकडून ठेवलं. आणि पकडताना तिचा हातापायी आमची म्हणजे तिच्यासोबत हातापायी झाली, पण ती ऐकत होती कोणाला. ती एवढी म्हणजे जरा हेल्दी आहे, ती एवढी तिने हातापायी केली की ती कोणाला ऐकत नव्हती. जर तुमच्या अंगात चोरी नाही आहे, ती आता बोलते की बचत गटचे पैसे हे ते खोटी बोलून हे करते. असा कुठला बचत गट आहे की 10,000 रुपये देतो? मला हे समजत नाहीये.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला आलात, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे का?
गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि आम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही मीडियाला आम्ही अपील करतोय, एक आम्ही रिक्वेस्ट करतोय की तुम्ही आमचा आवाज प्रत्येकापर्यंत वरपर्यंत पोहोचवा की अशा उमेदवारांना बाद केलेलं बरं. अशा उमेदवारांना काहीच हक्क नाही उभं राहून निवडून यायचं, कारण की जनतेचे कामच करणार. तुम्हाला पैसेच वाटायचे असतील तुम्ही निवडून येऊ नका. पैसा आहे तुम्ही घेऊन बसा घरामध्ये. एवढं तुम्हाला काय म्हणजे पैसे वाटून तुम्हाला निवडून यायचं, तुम्हाला एवढा काय सत्याचा माज आहे? म्हणजे मला हे समजत नाहीये, गेले 5 वर्षापासून तुम्ही एकदा दिसत नाही निवडून आल्यानंतर आणि दिसत नाही आणि तुम्ही आता अचानक तुम्ही बाहेर पडता, पैसे वाटताय, म्हणजे नक्की तुम्हाला ह्याच्यामध्ये काय साध्य करायचं आहे? आणि मला सरनाईक साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की असे उमेदवार तुम्ही देताना 10 वेळा विचार करा की जे तुमचा विकास काम नाही तर जनतेला पैसा वाटून आणणारी सत्ता जर तुम्ही आणत असाल तर मग मीरा भाईंदरच्या नागरिकांनी विचार करायला पाहिजे की भाजपला मतदान द्यायचं का शिंदे सेनेला मतदान द्यायचं, हे तुमच्या हातामध्ये आता आहे. कारण की पैसे वाटायचा खेळ जो ह्यांचा शिंदे गटाने लावलेला आहे हा अतिशय खराब आहे आणि आम्ही त्याचा विरोध करतो.
शेवटचा एक प्रश्न, ज्यावेळी तुम्ही त्या कार्यकर्त्यांना पकडलं त्यावेळी निवडणूक अधिकारी त्या ठिकाणी आलेले आणि निवडणूक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी किती रुपये त्यांना भेटले, काय भेटलं त्यांना?
अंदाजे मला असं वाटतं की जशा मी थप्प्या बघितल्या तर 1.5-2 लाखाच्या आसपास कॅश असावी. 10-10 हजारचे वेगळे व्हाईट एनव्हलप होते आणि 200-200चे वेगळे व्हाईट एनव्हलप होते. आणि तिला आम्ही तिच्या मफलर, जे शिंदे गटाचा मफलर आहे त्या चिन्हासह आम्ही तिला पकडलेलं आहे. आमच्याकडे ते व्हिडिओज पण आहे, आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवू की आम्ही तिला कसं पकडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये रिया म्हात्रे पळाल्या काय काय कसं कळायला कुठे कुठे गेल्या अजून त्याचा पत्ता नाही, पण आम्ही ह्या गोष्टीचा नक्कीच आम्ही हा हे ठेवतोय, स्टँड घेणार आम्ही लोक की ज्या दुसऱ्या नेहा पाटील आणि इशिता त्यांच्या मुलगी मुली ते पण पैसे वाटवते त्यांच्यावरती पण कडक कारवाई झाली पाहिजे.
जसं की आपण पाहिलं, प्रभाग 16मध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते आणि उमेदवार या ठिकाणी पैसे वाटप करताना भाजप पदाधिकाऱ्यांना आढळून आले. काल रात्री देखील असाच काही प्रकार झालेला, मात्र पोलिसांना सांगून देखील काही पोलिसांनी यावर कारवाई केली नाही. त्यामुळे पोलीस नेमकं कोणाच्या बाजूने आहेत, पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करत आहे हा प्रश्न निर्माण होत आहे. आणि आज देखील ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्या ठिकाणी पोलिसांनी या ठिकाणी पोलिसांची जी भूमिका होती ती संशयास्पद होती. पत्रकारांना देखील त्यांनी धक्काबुक्की केली. जी आम्ही बातमी करत होतो, बातमी करताना देखील पोलिसांनी तिथे मध्ये थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे नेमकं या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांचा जो काही सहभाग आहे किंवा पोलिसांची जी भूमिका आहे ती संशयास्पद वाटते. आता तरी या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या सर्व प्रकरणावर नेमकी पुढची काय अपडेट आहे ते आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.